अरे, कोण आहे? पाहिजे कोण आहे? अगोदर सांगितल्याप्रमाणे वाट पाहणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. आपण आता या दुसऱ्या वॉलवरती आलेलो आहे.
In a test match here. In case of change room number one, we've got
दम दिला त्यांनी मला आता की ग्रुपसोबत राहा, नाही तर काहीतरी मिस कराल, नाही तर आम्ही तुम्हाला मिस करू. पोस्टाचे तिकीट्स आहेत तिथले, एकदम फास्ट वर आहेत. त्यांच्या प्लेयर्सचे फोटो लावलेले आहेत लॉबीमध्ये. बाबा खूपच फास्ट आहेत, खूप फास्ट आहेत. मेलबर्न क्रिकेट ग्राउंडचा हा मीडिया सेंटर आहे. बघू शकता. या लोकांना शांतता हवी असते काय. हे आहे longest leaps at the MCG. ऑलिम्पिकला इतक्या लांब, इतक्या लांब लॉंग जम्प झालेली आहे. हे आहे हाय जम्प रेकॉर्ड ऑलिम्पिकमधलं MCGवरती झालेलं हाय जम्प. तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये 5.8 metre highest high jump झालेली आहे. आणि दिस इज आणखी एक लॉंग जम्प इतक्या लांब. Media centre. कौतुक आहे या आजोबांचं. त्यांचं एज असावं आता 75, मे बी 80. आणि त्यांची जी एनर्जी आहे तितकीच दिवसभरात त्यांना किमान 5 ते 6 ट्रिप होत असतील, पण तरीसुद्धा त्यांची एनर्जी जबरदस्त एनर्जी. लेझर बार तिथेच एक तुम्हाला दिसेल क्रिकेट क्लब ऑफ इंडियाचा ब्लेझर सुद्धा आहे. सिंगापूर, बँकॉक, ही आहे मेलबर्न क्रिकेट ग्राउंड लायब्ररी. सर्व इथे बुक्स आहेत वेगवेगळे. तिथे पाहतो हे दिलेलं आहे त्यांनी इथे मेलबर्न क्रिकेट ग्राउंड लायब्ररीमध्ये.
The
Sunil Gavaskar.
And also Sachin Tendulkar for India. You can take a photograph.
आहे Sachin Tendulkar आणि डॉन ब्रॅडमन यांचा photo. Sir Donald Bradman and Sachin Tendulkar celebrate Sir's 90th birthday, 27 August 1998. Oh my God. या पूर्ण वॉलवरती हा एक मराठी माणसाचा फोटो आहे जो सेंटरला आहे. किती अभिमानाची गोष्ट.